आपले आंबेडकरी चळवळीचे खंत नेतृत्व सतीभाऊ गायकवाड क्रमांक क्रमांक चोवीस मध्ये चारही उमेदवार आपले निवडून आलेले होते परंतु आरोडा मॅनेज केलं यंत्रणाला के मॅनेज केलं जी यंत्रणा होती ती आताशी धरली आणि संपूर्ण पॅनल पाळायचं काम हे आरामपूर जातीवादी नारायण कुशीने केलेलं आहे त्याच्यामुळं त्याच्यामुळे आपला जो रोष आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आपला रोष निश्चितच आहे परंतु हे जे सगळ्यांना नारायण कुशीने केलेलं आहे संबंध भीम सैनिकांना या माध्यमातून विनंती करतो आपला जो आक्रोश आहे तो नारायण कुशीच्या विरोधात राहायला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये हेच भीमसैनिक येणाऱ्या काळामध्ये बदनापूरला जाऊन या अरामपोरात नारायण कुशीला ही अधिक आपल्याला या ठिकाणी ठेवावी लागेल कारण दोन हजार चौदा पासनं त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने लोकशाहीची हत्या केली लोकशाहीचे चार स्तंभ आपल्या हाताशी धरलेत आणि लोकशाहीचा गळा या ठिकाणी चिरण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी सरकार करीत आहे एक साधा उदाहरण या ठिकाणी सांगतो वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आली की वंचित बहुजन आघाडीचे जे आहे चारशे चारी उमेदवार हे निवडून आलेले होते इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये दाखवण्यात आलं की वंचित बहुजन आघाडीचे चारही उमेदवार सतीश गायकवाड यांचे नेतृत्व निवडून आले आणि त्यानंतर हा हरामखोर नारायण पूजे त्या ठिकाणी आरोपाला जातो त्याची गळा भेट घेतो तिची गळा भेट घेताना सुद्धा सीसीटीव्ही फुटेज या ठिकाणी उपलब्ध आहे त्या आरोला मॅनेज करण्यात आला आणि संपूर्ण पॅनल या ठिकाणी त्यांनी पाडलेला आहे तर विशेष त्याच्या विरोधात या ठिकाणी रोष व्यक्त व्हायला पाहिजे त्या हेतून आंबेडकरी चळवळीचे सगळे नेते महाराष्ट्रात महाराष्ट्रामधून देखील काही नेते आपल्या या ठिकाणी आलेले आहेत संबंध जिल्ह्यामध्ये या संदर्भातला रोष आहे संपूर्ण पॅनल जे आहेत भारतीय जनता पार्टीने याच पद्धतीने निवडून आणलेले आहेत देशातले जेवढे काही मोठमोठ्या जाती आणि मोठमोठ्या जमाती ज्या होत्या त्या या झुंडेशाही समोर नतमस्तक झाल्या त्या या झुंदशाही समोर त्यांनी नांग्या टाकल्या परंतु आंबेडकरी चळवळ आणि बाबासाहेबांचे जे लेकर आहेत जे भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी सारखे हजारो जरी उभा राहिले लोकशाही संपवायला तर बाबासाहेबांचे लेकर या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवणार आणि नरेंद्र मोदी असेल महाराष्ट्राच्या सीएम देवेंद्र फडणवीस असेल आणि या सगळ्या आमदार नारायण पूजा असेल याला आपण थोडं लशी पाडणार म्हणजे पाडणार हा लढा इथपर्यंत माझ्या रस्त्यावरती लढाई तर आपण लढतच आहोत परंतु न्यायालयीन लढाई देखील आपल्याला या ठिकाणी लढावी लागणार आहे या आंदोलनाचे टप्पे आपल्याला ठरून घ्यावे लागणार आहेत ही फक्त सुरुवात आहे आंदोलनामध्ये सातत्य राहणं गरजेचं असतं या ठिकाणी प्राथमिक लेवलवरती शिवसैनिक या ठिकाणी जमा झाले जागोजागी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने लोकशाहीच्या गळा घोटण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे तर हे ईव्हीएम हटवायला पाहिजे सतीश सतीश भाऊ गायकवाड आणि त्यांच्या पॅनलवरती जो अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरोधामध्ये हा लढा केवळ या ठिकाणी थांबता कामा नये ही ज्योत तुम्हाला तेवढ ठेवावी लागेल आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या नेत्यांशी कार्यकर्त्यांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे सर्वांशी चर्चा होऊन येणाऱ्या काळामध्ये या ईव्हीएमच्या विरोधात जे लोकशाहीची हत्या करणारे रह जे आहे निवडणूक आयोगानं लोकशाहीची हत्या करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला जे सहकार्य केलेलं आहे त्याचा बिबोड करण्याकरिता केवळ आंबेडकरी चळवळच एक सक्षम असल्या कारणाने मित्रांनो हा लढा आपल्याला यापेक्षाही जास्त तीव्र करावा लागेल